विधानसभा निवडणुकीच्या पराभवानंतर rajthackeray हे पहिल्यांदाच nashik दौऱ्यावर आहेत. 2 दिवसाच्या nashik दौऱ्यात पदाधिकाऱ्यांसोबत आढावा बैठक घेणार आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी राज ठाकरेंचं nashikकडे लक्ष आहे. मागील सिंहस्थ कुंभमेळ्यात nashikमध्ये मनसेची सत्ता होती. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत मनसे काय रणनीती आखणार आहे? 2009ला मनसेचे nashikमध्ये 3 आमदार निवडून आले होते. पालिकेत 40 नगरसेवक असताना सत्ता त्यावेळी होती. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी किरण ताजीने आपल्यासोबत जोडलेत. किरण, खरं तर nashik आपण ज्यावेळी म्हणतो त्यावेळी राज ठाकरे यांचं आवडीचं शहर, मनसेचं एकेकाळचं वर्चस्व असणारं nashik, ज्यावेळी 3 आमदार महानगरपालिकेत सत्ता होती. आता विधानसभा निवडणुकीतील दारुण पराभवानंतर rajthackeray nashikमध्ये दौरा करतायत. काय या दौऱ्यासंदर्भात सविस्तर माहिती?
कारण खरं तर आपल्याला माहिती आहे की सकाळी 9:30च्या दरम्यान राज ठाकरे हे nashikमध्ये येणार होते. जवळपास 3.5 ते 4 तासानंतर राज ठाकरे हे nashikला आलेले आहेत. कार्यकर्ते, पदाधिकारी हे ताटकळत उभे होते आणि त्यानंतर राज ठाकरे आले, त्यांचं स्वागत यावेळेला करण्यात आलं. तर राज ठाकरे nashikमध्ये येत असताना त्यांनी स्वतः यावेळेला गाडी चालवत ते nashikमध्ये आले. खरं तर स्वतः आता या ठिकाणी राज ठाकरे या सगळ्या nashikच्या पदाधिकाऱ्यांमध्ये असलेली गटबाजी दूर करणार का असा प्रश्न देखील या निमित्तानं उपस्थित होतोय. महत्वाची बाब म्हणजे लोकसभा निवडणूक राज ठाकरे यांच्या पक्षाने लढवली नव्हती, मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये अनेक ठिकाणी उमेदवार दिलेले होते. त्यापैकी nashik शहरामध्ये देखील उमेदवार देण्यात आलेले होते. nashik पश्चिम आणि nashik पूर्व आणि देवळाली विधानसभा मतदारसंघामध्ये राज ठाकरेंकडनं उमेदवार देण्यात आले होते. मात्र त्यांना काही फारसं त्यामध्ये कामगिरी करता आली नाही, म्हणावं तसं यश आलेलं नाहीये. आणि अशा सर्व परिस्थितीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे, त्या निवडणुकीच्या अनुषंगाने राज ठाकरे नाराज पदाधिकाऱ्यांशी देखील संवाद साधणार आहे. त्यामुळे या संवादाच्या दरम्यान आढावा घेत असताना राज ठाकरे नेमका काय कानमंत्र देतात हे बघणं महत्वाचं असणार आहे.
नक्कीच किरण, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल.